गाई चाललोय आम्ही लग्नावरून घरी चाललोय.
लय गर्दी, लय गर्दी.
मी काय साडी घातली नाही, मी ड्रेसच घातलेला आहे, कारण एवढं गरम तर एवढं होतंय आणि बॅगा बिगा एवढ्या घ्यायच्यात ना, मागं टाकल्यात, एक घेतली इथं पुढं. आणि इथं शीट किती बसवल्यात ह्या ड्रायव्हरनी, ह्या ड्रायव्हर काकांनी शीट एवढी बसवल्यात ना, तर बळ बळ कोंब कोंब बसवल्यात.
गोल मारती ना अजून.
तर इथं बघा एवढी शीट बसवल्यात. किती माग शीटावर बसलेली ती नाही तर ही मागच्या कोबडातली बॅग उचल के, अगं उचल के,
अगं मला आला बी नाही, कसं उचलू?
उचल एका हाताने.
हा.
माग शीटावर बसल्यात तिघ जण आणि पुढं बसवल्यात तीन जण, पुढे एक बसवली.
तनी तनी तनु.
तर एवढे आम्हाला लय अडचण झालेली. इथं पुढे ही काही बसवली.
ए, आमची तोंड ऋतिका हृदय.
अगं मी शीटावर आहे, पिशवी खाली लोंबकळली. ए सरळ उभा.
अरे मग मी दाबून कसं तरी बसलो, आता बसू दे सुखाने.
मला जागाच नाही बा बसायला.
तिथं धरून बस.
इकडून मी रुताय लागले, इकडून मी रुताय लागले.
मी माझी सेफ मध्ये बसते तिकडं वा.
अ दादा, आमचं युट्यूबवर चॅनल आहे, बघत जावा.
ते सांगत होते मी आता.
नका बघू.
हा, shubhangi zombade search करा लगेच.
हा, रिक्षा चालव.
द्या इकडे, मी करून देते. आणा, ध्यानात राहायचं नाही परत तुमच्या,
हा, ती BA pass आहे.
तुमच्या ध्यानात राहायचं नाही परत. द्या, मी घेते सर्च करून.
अहो, आम्ही पण युट्यूब वालेच हो.
आ हा का, काय नाव आहे तुमच्या या आयडीचं?
आम्ही पण युट्यूब वालेच. अंकुश कोपरा.
किती सबस्क्रायबर आहेत?
बघा की मग.
अंकुश पोपडे
कोपरा
पोतराज का?
हम्म.
हा, बघते बघते. हा, आता एवढा ब्लॉग झाला का तीच बघते.
बघत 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 कन्नड मध्ये बोलायचं.
सांगा तुमचं.
shubhangi zombade सांगा तनू,
ए पडून मी बाहेर आणजू.
जरा टाकून द्या.
सर्च करा. पिवळ्या साडीवरचा डीपी येतोय की.
पिवळ्या साडीवरच
हा,
काळ्या कसा ठेवला?
गुलाबी साडी आहे पण आता पिवळी साडीवरचा आहे आधीचा.
नाही, ते पिवळा झोंबा करायला काहीतरी घालायचं.
उरुळीत राहिला का तुम्ही?
उरळीत. हा, तू व्यवस्थित.
उरुळीत कुठं? कुठे व्यवस्थित.
हा,
तिथं आम्ही कार्यक्रम केला होता.
कुणाचा
काय माहिती कोणाचा होता.
कोणाचा कार्यक्रम केला होता?
गाणी म्हणता का तुम्ही?
हा.
होय.
होय.
अगं अण्णा भाऊचे आहेत का तुम्ही? त्यांचा मुलगा आहे.
हा, म्हणूनच खपायली एवढी गर्दी.
मग
अहो, काही म्हणते तुम्ही मुलगा आहे का त्यांचा?
काढली का ना?
हा, गाडी काढली.
काय आहे?
Then त्यांना काढून एक व्हिडिओ. सबस्क्राईब कर, सबस्क्राईब कर तू.
नाही नाही नाही.
त्यांना कळायचं नाही करायचं.
तो ती पाचशे.
शॉर्ट बघायचे का मोठा बघायचा व्हिडिओ?
ते एकटा जीव सदाशिव त्यांना ओळखताय का मग तुम्ही?
कोणाला?
एकटा जीव सदाशिव त्यांचा चॅनल आहे, ओळखताय ना?
हा.
आता नवीन काढलाय त्यांनी, लग्न नाही झालं त्यांचं ना, गावाकडचे आहेत.
इंस्टाग्रामला बी फॉलो करा.
इंस्टाग्रामला.
आणि युट्यूबला
लाईक पण केली. ही माझ्या तुझी ताई आहे.
तुमच्या जवळपासच्या मैत्रिणींना मित्रांना पण सांगा
ए, त्यांना रिक्षा चालू द्या पुढे बघू.
ते चॅनल.
मैत्रिणी त्या बायला कुठं न्यावी का नाही चायनीजच काढते पोरांचे मित्र असते.
मैत्रीण नाही, मित्र लय.
माओ तू ना रोज त्या रिक्षात त्यासाठी फिरायचा, प्रत्येक रिक्षात बसायचं.
हा तू चलत जा माझ्यासोबत त्याच्यासाठी.
नका माय मला तुझ्या बरं.
कोणीतरी ह्याच्यावर बसून त्याला म्हणजे रिक्षा ते बरोबर होते का?
भूतावाने डोकं होतं बाय प्रवासाने, आज उलट्याने जाम होतंय माणूस.
अरे.